इचलकरंजीत अनेक भागात ड्रेनेज आणि गटारींची दुरावस्था झाली आहे. नियमित स्वच्छता होत नाही तर कचरा उठाव होत नाही. लालनगर सुतारमळा परिसरात तर सांडपाणी रस्त्यावर वाहत असतं. इचलकरंजी महापालिकेनं तातडीनं ड्रेनेज आणि गटारीची दुरुस्ती करावी, नियमित कचरा उठाव करावा अशी मागणी आम आदमी पार्टीनं केली आहे. महापालिकेकडून योग्य कार्यवाही झाली नाही तर महापालिकेच्या प्रवेशद्वारात कचरा आणून टाकण्याचा इशारा देण्यात आला.
इचलकरंजी शहरात सार्वजनिक स्वच्छतेचा बोजवारा उडालाय. अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईन आणि गटारी फुटल्यात. लालनगर सुतारमळा परिसरात सांडपाणी रस्त्यावर वाहत आहे. शिवाय वेळच्या वेळी कचरा उठाव होत नसल्यानं डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. या पार्श्वभूमीवर आपच्या शिष्टमंडळानं महापालिका उपायुक्त तैमूर मुल्लाणी यांची भेट घेतली. लालनगर सुतारमळा परिसरातील खराब गटारी ड्रेनेजची दुरुस्ती करावी, वेळेवर कचरा उठाव करावा अशी मागणी केली. वैतागलेल्या नागरिकांनी भागातील कचरा थेट महापालिकेच्या प्रवेशद्वारात आणून टाकू असा इशाराही दिला. दरम्यान उपायुक्त कार्यालयात एकावेळी केवळ पाच नागरिकांना प्रवेश दिला जातो. या नियमामुळे नागरिक आणि अधिकाऱ्यांमध्ये काही काळ शाब्दिक वादही झाला.